ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दोन मे दोन हजार तेवीस मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळा पार पडत होता. यात शरद पवार यांनी भाषण करताना अचानक निवृत्तीचा निर्णय जाहीर केला. त्यानंतर सभागृहात एकच गदारोळ झाला. कार्यकर्ते, पदाधिकारी अक्षरशः रडत होते. आमदार, खासदारही भावनाविवश झाले होते. शरद पवार यांनी राजीनामा परत घ्यावा यासाठी सर्व जणू अडून बसले होते. हे शरद पवार यांचं एक प्रकारचं शक्ती प्रदर्शनच होतं. पक्षात आजही आपणच किंग आहे असा संदेश त्यांनी यातून देण्याचा प्रयत्न केला. पुढील काही दिवसात शरद पवार यांनी राजीनामा परत घेतला. बंड करू इच्छिणाऱ्यांना त्यांनी याद्वारे मोठा झटका दिला होता. याच कार्यक्रमात शरद पवार यांच्या शेजारी बसलेल्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनाही अश्रू अनावर झाले होते. आता जवळपास दोन वर्षांनंतर तसाच डाव जयंत पाटील यांनी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात खेळला आहे. अनेक वर्षांपासून प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या जयंत पाटील यांनी आता तरुण चेहऱ्याला संधी द्या असं म्हणत राजीनामा देण्याची इच्छा जाहीर केली आहे. पण जयंत पाटील यांना राजीनामा द्यायचाच होता तर तो त्यांनी स्वतःहून दिला असता. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शरद पवार यांनी पर्याय शोधलाच असता, पण त्यांनी जाहीररित्या राजीनामा घ्या आणि दुसरा पर्याय शोधा असं म्हटलं. यातून बऱ्याच गोष्टी साध्य झाल्या आहेत. ह्या जयंत पाटील यांचा राजीनामा घेतला जाण्याची शक्यता कमी आहे.